कुटुंबा त्यांच्या घरी गेलो, गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा असं असं आहे, तुम्ही विरोध केला तरी म्हटलं आम्ही लग्न करणारच आहोत.
kolhapur ला आपण आम्ही लग्न केलं. आम्ही दुसऱ्या दिवशी घरी आलो. हा ह्याच्या घरी गेला आणि मी माझ्या घरी.
ज्या तुमचा निर्णय बहुतेक होता की आपण लग्न करूया, म्हणजे त्याच्या लक्षात राहिलं पाहिजे.
ह्याच्या लक्षात राहिलं पाहिजे की आपण लग्न आपलं झालेलं आहे, आपली जबाबदारी आहे.
क्या बात आहे. खूप म्हणजे एकदम फिल्मी स्टोरी आहे.
की आपण कोकणी म्हणून म्हणतो ना, माती म्हणजे सोनं आहे, आणि माती सोनं कसं आहे हे मी पहिल्या तीन महिन्यामध्येच बघितलं आणि त्याचा अनुभव घेतल्यानंतर मी परत पाठी वळलो नाही की आता मला हेच काम करायचं आहे. आणि तिथून आपण जवळजवळ दोन हजार तेरा ते अठरापर्यंत आपल्या सहा गाड्या झाल्या स्वतःच्या.
तर अत्यंत सामान्य कुटुंबातला एक तरुण ज्याला कुठलंही व्यावसायिक बॅकग्राऊंड नाही, तो स्वतःच्या हिमतीवर उभा राहतो, एक सशक्त बिझनेस उभा करतो, त्यांची ही गोष्ट आहे.
आणि जेव्हा गाडीची कामं निघाली तेव्हा वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस गाडी मेंटेनन्ससाठी उभी राहिली, त्यामुळे व्यवसाय करू शकलो नाही त्या पिरियडमध्ये. आणि तो धक्का एवढा मोठा होता की त्या गाडीमध्ये माझे पस्तीस ते चाळीस लाख रुपये लॉसमध्ये झाले. आईचं थोडी ट्रीटमेंट चालू होती, हां, तिला डॉक्टरांनी सांगितलं होतं की अँजिओप्लास्टी वगैरे करावी लागेल आणि अँजिओप्लास्टी साधारणतः खर्च म्हटलं एक दीड दोन लाख रुपये खर्च होईल. आणि त्यावेळेला मी माझ्या थोडंसं बँक बॅलन्सकडे बघितलं की माझ्याकडे पैसे किती आहेत बाबा, आता हे खर्च करायला पाहिजे माझ्या आईसाठी. आणि श्रीला म्हटलं, श्री आपल्याकडे काहीच पैसे नाहीत, आता हे करायचं आहे तर आपण काय करायला लागेल.
कुठलाही व्यवसाय म्हटलं किंवा अशा प्रकारचं आयुष्य म्हटलं की फसवणूक येते.
आयुष्यात अशी संगत आपल्याला घडते की त्याचं नुकसान आपल्या फॅमिलीला भोगावं लागतंय. तिथून जे आम्हाला काय म्हणते घसरण चालू झाली ती तिथून झाली आणि त्याच्यामुळे आम्हाला घर सोडावं लागलं.
ratnagiri त आल्यानंतर सहा महिन्याची मुलगी असताना माझ्याकडे पण व्यवसायासाठी खूप कमी पैसे होते. दहा हजारमध्ये आम्ही अडीच हजार रुपये डिपॉझिट दिलं पहिल्या भाड्याचं, आणि राहिलेल्या साडेसात हजारमध्ये आम्ही आमच्या प्रपंचाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेतल्या. सिलेंडर असेल, इतर गोष्टी, एक छोटीशी चटई असेल, म्हणजे एवढ्याच ह्याच्यामध्ये आम्ही आमचं कुटुंब चालू केलं, म्हणजे संसार चालू केला.
पण त्यांचा मुद्दा बरोबर आहे की ते विसरता कामा नये आपल्याला किंवा विसरता येणार नाही इतकं सहन केलं.
तुम्ही जेव्हा एखादं चांगलं घडवायला जाता तेव्हा तुम्हाला वाईट गोष्टीतनं पण जावं लागतं. तसाच एक प्रसंग समजायचा आणि तो विसरून सोडून द्यायचा. तुम्हाला जर प्रगती करायची असेल तर त्या जुन्या गोष्टी सगळ्यात बांधून ठेवून चालत नाही. म्हणजे ती निगेटिव्ह पॉईंट मला कधी सांगतच नाही की हे तू करायचं नाही आहे. मी तिला आज सांगितलंय आणि उद्या मी एखादी गाडी आणली आहे पन्नास लाखाची, तिला माहिती पण नाही आहे की उद्या हा काय करणार आहे, पण तरी पण ती तेवढ्याच सक्षमतेने तयार राहते. काहीतरी आणलं म्हणजे हा काहीतरी करणारच आहे.